मंडळी, vmis khadyayatra तुमचं खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. ह्यावेळी खूप मोठ्या गॅप नंतर आपण भेटतोय. काही अडचणी होत्या त्यामुळे व्हिडिओ अपलोड करता आले नाहीत. तर आज आपण एका खाद्यपदार्थाच्या स्टॉलला भेट देणार आहोत. आम्ही चाललोय सिम्बॉसिस सिग्नलवरून डावीकडे शेती महामंडळाच्या रस्त्याला, इथेच आहे तो स्टॉल.
नमस्कार मंडळी, आपण पुणेकर म्हणजे जात्याच खवय्ये नाही का? आणि खवय्ये म्हटलं की नित्य नवीन खाद्यपदार्थांची ठिकाणं आपण शोधत असतो. अशाच एका नवीन ठिकाणी आम्ही तुम्हाला घेऊन जातोय. यश snacks सेंटर असं त्या ठिकाणाचं नाव आहे आणि तिथे काय काय मिळतंय ते आपण पाहणार आहोत आणि त्यांची गोष्ट सुद्धा आपण ऐकणार आहोत.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं vmis khadyayatra हे चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
यश snacks सेंटर.
हे गरम गरम भाजणीचं थालीपीठ आहे.
बर,
तर ते फडक्यावरची थालीपीठ आहे ती.
थालीपीठ तयार करताना तुम्ही यात काय काय घालता?
तिखट, मीठ, कांदा, कोथिंबीर, धना जिरा पावडर.
मस्त खमंग थालीपीठ आता एकदा पुन्हा एक तयार होत आहे.
स्टुडंट हे आई वडिलांपासून लांब राहिलेले असतात, तर आमची अशी अपेक्षा आहे की त्या मुलांनाही छान चविष्ट असं खायला मिळावं, या दृष्टीने आम्ही हे सगळं करतोय.
आणि क्या बात आहे. आणि हे सगळं तुमचं घरगुती आहे?
आम्ही हे सगळं घरगुती करतोय.
भाजणी तुम्ही बनवता की?
हो, बनवतो घरात भाजणी बनवून आम्ही थालीपीठ करतो.
अरे वा, क्या बात.
दर रविवारी. चवीला छानच आहे.
बर,
तर ह्याची प्रत्येकाने टेस्ट करावी.
खमंग वास पण त्याचा दरवळला अगदी.
येतोय का?
सुवास हा खरंच येतोय. आज स्पेशल थालीपीठ आहे आणि रोज काय काय snacks असतात ते आपण बघूया. अजून माहिती सुद्धा आपण जाणून घ्यायचे, पण तोवर मस्त गरमागरम थालीपीठाचा आस्वाद घ्यायचा आहे. वाव, आता याच्यात बघा मस्त थालीपीठ आहे खमंग, दही आणि बरोबर लोणचं,
लोणचं कसलं आहे?
कैरीच मिरची आहे, लिंबू आहे त्याच्यामध्ये.
मस्त.
मिक्स लोणचं.
आणि इथे बसायला पण ठेवलंय स्टूल वगैरे, त्यामुळे तुम्ही बसून पण आस्वाद घेऊ शकता. येस, बघूया. थालीपीठ तोडल्यावरच एकदम खुसखुशीत लागतंय हाताला. हे बघा, मस्त त्याचा खुसखुशीतपणा जाणवतोय हाताला. आणि हे दह्याबरोबर खायचं. एकदम ऑथेंटिक थालीपीठ म्हणजे कसं असावं. मुख्य म्हणजे भाजणी छान आहे, त्याची चव खूप छान येते. आणि आता हे लोणच्या बरोबर खाते मी. वाव, अप्रतिम आहे थालीपीठ. मंडळी, तुम्ही रविवारी नक्की भेट देऊन थालीपीठाची चव घ्याच.
आता मी pohe टेस्ट करतोय. थालीपीठाची टेस्ट करून झाले. बेस्ट, एकदम घरगुती आणि एकदम मऊ, छानच टेस्ट आहे. बेस्ट. थालीपीठ झालं, pohe झाले, आता मस्तपैकी उपम्याची चव घेणार.
उपीट तर एकदम लाजवाब आहे.
आता मी पण टेस्ट करतो.
क्या बात आहे, भारी, एकदम मऊसूत आणि टेस्टी आहे एकदम.
वा, आता दाणे वगैरे सगळं पद्धतशीर, वरनं शेव टाकले.
भारी भारी. विमीज खाद्ययात्रामध्ये आजच्या भागात भेटणार आहोत एका तरुण उद्योजकाला, ज्यांनी आत्ताच धडाडीने आपला व्यवसाय सुरू केलाय. यश snacks सेंटर असं या त्यांच्या व्यवसायाचं नाव आहे. तर आपण भेटूया श्री Pawan Kalamdane यांना.
नमस्कार, मी Pawan Kalamdane.
आणि तुमचं आमच्या चॅनलवर खूप स्वागत आहे.
हो, धन्यवाद. मला खूप आनंद वाटला तुम्ही आलात आणि भेट दिली. आमचे पदार्थ जे आहेत ते तुम्ही चाखून बघितलेत, त्याची तुम्हाला माझ्या मते तुम्हाला ती टेस्ट आवडलीच असेल.
Yes yes. मंडळी, आयुष्यात आपल्याला अनेक संकटांना सामोरं जायला लागतं, पण त्यातूनही सावरून मार्ग काढून जे पुढे जातात त्यांनाच खरा योद्धा म्हणायचं. तर आपल्यासमोर जे आता इथे आहेत माझ्या शेजारी, ते सुद्धा याच प्रकारातले योद्धे आहेत असं म्हणायला काही हरकत नाहीये. स्वतः मुळात ते फिजिकली हँडिकॅप किंवा आपण दिव्यांग म्हणू असे आहेत आणि त्यातूनही गेल्या वर्षभरामध्ये त्यांच्यावर अशी परिस्थिती आली की किडनीचा प्रॉब्लेम झाल्याने त्यांना आता डायलिसिसच्या मोठ्या कठीण प्रसंगातनं जावं लागतं. आणि एवढं सगळं असूनही त्यांनी आता त्यातून एक मार्ग काढलाय जिद्दीने स्वतःला पुढे नेण्याचा आणि त्यांचं जुनं स्वप्न खाद्यपदार्थांचा एक स्टॉल उभं करण्याचं ते त्यांनी सत्यात उतरवून दाखवलंय. त्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक. सर्वप्रथम नेमकं हे snacks सेंटर उभं करावं ही कल्पना कशी काय डोक्यात आली तुमच्या?
कसं आलं, मी पूर्वी पंडित ऑटोमोटिव्ह ह्या आस्थापनामध्ये मी कामाला होतो.
बर.
नंतर ते कंपनी बंद झाली काही कारणास्तव, आणि कंपनी बंद झाली त्यानंतर लगेचच एक 2-3 महिन्यातच मला एक जॉब आला दुसरीकडं. तिथं मी जॉब करत होतो, तिथं भरपूर वर्ष काम केलं. पण शेवट कसं झालं, काहीतरी आपल्याला एक नवीन करायचंय की नुसतं त्या जॉबमध्येच आपल्याला अडकून नाही राहायचंय. म्हणून मग मी ही माझ्या डोक्यात कल्पना होतीच, पण ते करता करता मला एकदम किडन्यांचा प्रॉब्लेम झाला.
बर.
माझ्या किडन्या दोन्ही श्रंक झाल्या.
हो का?
हा, तर त्या ह्याच्यात मग जवळजवळ वर्षभर मग मी घरीच होतो. मग काहीतरी एक चालू करायचं आता.
मग तुम्ही हे तर चालू केलं, पण ही आता हे जे स्टॉल आहे त्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करायला लागला जागा मिळवण्याच्या दृष्टीने?
जागेसाठी कॉर्पोरेशनकडे ऍक्च्युली आपण हे केलेलं आहे. आणि मी स्वतः फिजिकली हँडिकॅप आहे, तर त्या फिजिकली हँडिकॅपच्या ह्याच्याकडून मी 2019 साली मी कॉर्पोरेशनमध्ये ऍप्लिकेशन केलेलं होतं.
बर
तर त्यानंतर तसं त्या ह्यांनी जागा इथं ही होती, इथं आपण स्टॉल आपण आणून टाकला आपला स्वतःचा.
बरं बरं. म्हणजे हे एक्झॅक्टली सुरू कधी केलं तुम्ही?
हे एक्झॅक्टली चालू आम्ही 31 जानेवारी 2025 रोजी आपण चालू केलेलं आहे.
बरं बरं. म्हणजे सध्या नुकतीच सुरुवात आहे तुमची.
हे आता नुकतीच सुरुवात आहे.
बरोबर. मग आता आता सध्या तुम्ही ह्याच्यात काय काय ठेवता पदार्थ?
याच्यामध्ये सध्या आपण डेलीमध्ये उपीट, pohe, शिरा, मिसळ असते, वडापाव, सामोसा. दर रविवारी आपल्याकडं थालीपीठ असते, भाजणीचं थालीपीठ असतं. उपासाच्या दिवशी साबुदाणा वडा ठेवतो. तर सोमवार, गुरुवार आणि शनिवार आपल्याकडे sabudana khichadi असते.
बरं बरं बरं.
अशा हो, धडाक्यात केलेली आहे.
म्हणजे अजून सुरुवात सुद्धा तुम्ही चांगली धडाक्यात केली आहे. डायलिसिस तुमचं चालू आहे, प्रकृती आहे, तर तुम्ही कसं काय मॅनेज करता?
मॅनेज म्हणजे माझ्या घरातल्यांचा सपोर्ट मला खूप आहे.
बर
माझी मिसेस, माझी आई, माझ्या दोन्ही मुली ह्या खूप मला सहकार्य यांच्याकडनं मला खूप मिळत असतं.
बर
माझं ज्या दिवशी डायलिसिस असतं त्या त्या दिवशी हे सगळे इथं स्टॉलवर असतात.
बर.
आणि ज्या वेळेला माझं डायलिसिस नसतं त्या दिवशी मी पूर्ण दिवसभर हे.
अच्छा. मग आता याच्यात तुम्ही म्हणला की मिसेस आहे, सगळे सपोर्ट करतात, मग प्रत्येक जण काही ना काही स्पेशल बनवतं का असं पदार्थ बनवण्यामध्ये?
नाही, पदार्थ जे बनवतात ते आमच्या आईची सगळी कृपा आहे.
बरं बरं.
आमची आईच सगळे मॅक्झिमम बनवते.
त्यांना भेटूयाच आणि त्यांच्याशी पण गप्पा मारूया आपण.
हो, नक्की. येस येस, नक्की, जरूर.
आता तुम्ही जे काही पदार्थ इथे ठेवताय ते सगळे इथेच बनवता का घरनं बनवून आणता पूर्णपणे?
नाही नाही, आम्ही घरनं बनवून इथे आणतो, कारण इथे जागा कमी आहे, तर त्याच्यामुळे आम्ही सगळे पदार्थ घरी बनवतो.
कसं? अच्छा, ओके,
पहाटे उठून मी ते पदार्थ बनवते. 6:30-7 पर्यंत आम्ही येत असतो इथं आणि ते पदार्थ बनवून.
बरं. हां, मग ते गरमागरम सर्व करायचं.
अगदी अगदी अगदी.
हा, हे लक्षात घ्या मुद्दामून की सगळे पदार्थ तुम्हाला फ्रेश मिळतात.
हां.
पवन, तुमच्या स्टॉलची वेळ काय असते? म्हणजे
वेळ आपण सकाळी 7 वाजता चालू करतो, ते दुपारी 2 वाजेपर्यंत असतं. नंतर आपण मध्ये 4 तास एक बंद ठेवतो. नंतर संध्याकाळी 6 पासून ते रात्री 11 पर्यंत आपली वेळ आहे.
11 पर्यंत असतो.
हो.
मग संध्याकाळचे आयटम काय वेगळे असतात?
संध्याकाळी तवा पुलाव, पावभाजी आणि पिठलं भाकरी.
हा, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही प्युअर डिफरन्स ठेवलाय की सकाळी नाश्ता आणि संध्याकाळी जेवणासारखे आयटम.
हो हो हो, जेवणासाठी
म्हणजे अगदी फार हेवी पण नाही म्हटलं तर हेवी, म्हटलं तर लाईट, असं दोन्ही प्रकार तुम्ही ठेवले.
लाईट, बरोबर. येस.
आणि दुसरं मला आता असं सांग की या स्टॉलचं तुमचं एक्झॅक्ट लोकेशन काय, म्हणजे यायचं झालं तर कसं कुठून यायचं?
बरोबर आहे. सेनापती बापट रोडनी आपण आलो की शेती महामंडळाचा चौक लागतो, त्या चौकातनं डाव्या हाताला पत्रकार नगरकडे, हो सिम्बोसिसच्या पुढे, हा बालभारतीच्या पुढं, तिथनं पुढं आल्यात की पत्रकार नगरकडे वळायला जो रस्ता आहे त्या रोडवर आले की पत्रकार नगरच्या 100 मीटर अलीकडेच आपला स्टॉल आहे.
म्हणजे सिम्बॉसिसच्या पुढे का? बालभारतीच्या पुढे? हा.
ह्या माझ्या मिसेस Utkarsha Kalamdane.
वहिनी, तुमची कशी काय मदत होते याच्यात? हा का?
सकाळी मी इथे डायलिसिसला जातात 7 वाजता, मग तेव्हापासून मी इथे थांबते. म्हणजे काय सर्व्हिसचं जे काही काम असतं इथे सेल्फ सर्व्हिस लोकांना देण्याचं, ते मी सगळं इथे मी बघते.
अच्छा, कस्टमर हँडलिंग सगळं तुम्ही करता कम्प्लीट?
हो, कस्टमर हँडलिंग मी सगळं करते.
आणि काय संपलं तर मग मागवायचं किंवा जे असेल?
हो, मागवायचं वगैरे जे काय कुठनं काय आणायचं असेल तर मग मुलींना सांगून, सासूबाईंना फोन करून मग ते दोघी जणी त्या घरी हँडल करतात.
हा, अच्छा,
मुलगी ट्रॅव्हलिंगचं बघते आणि मी इकडचं बघते.
बरं. आणि मग कोणाची डिलिव्हरी किंवा असं काय असतं, ऑर्डर कोणाची पोचवायला लागते?
हो, पोचवावी लागते. नाही, ते कलाछाया म्हणून एक सेंटर आहे नृत्याचं, कथ्थकचं, तर मग तिथे त्यांची ऑर्डर असते आम्हाला, दर शनिवारी असते, रविवारी असते.
बर, अच्छा,
आम्ही तिथे हां फिक्स आहे.
बरं, फिक्स आहे ती ऑर्डर.
आणि काही प्रोग्राम्स असले तिथे तर आम्हाला तिथे स्टॉल लावायला त्यांनी सांगितलेलं आहे, तर आम्ही तिथे स्टॉल सुद्धा आम्ही लावतो.
बर, अच्छा,
मग त्यावेळेस आम्ही वडापाव, लिंबू सरबत, चहा, कॉफी असे आयटम्स ठेवतो.
बर बर, अच्छा,
आणि मग त्यांच्या दरम्यान आता आम्हाला 2-3 ऑर्डर्स मिळाल्या लांबच्या घरगुती, पण झालं आणि ते सक्सेसफुल झालेले आहेत ते ऑर्डर.
बर. पण साधारण ठराविक एरियामध्ये तुम्ही डिलिव्हरी देता का?
नाही नाही नाही, ऑल ओव्हर पुण्यामध्ये देतो आम्ही.
अच्छा,
थोडासा ट्रॅव्हलिंगचा खर्च सांगतो आम्ही.
हा, तो खर्च तुम्ही घेता म्हणजे, पण डिलिव्हरी देता?
हां, हो, तो थोडा घेतो, डिलेव्हरी देतो आम्ही. ट्रॅव्हलिंगचा खर्च थोडा घेतो, जास्त पण नाही, की थोडा आम्हाला पण मिळाला पाहिजे कारण म्हणून, बाकी काय नाही.
हा, नाही बरोबर, हा, ओके, अच्छा
आताच आम्ही नांदेड सिटीला, बाणेरला आम्ही 2-3 ठिकाणी आम्ही देऊन आलेलो आहे.
अच्छा. आणि स्टॉल तर आहेच, आता तुम्ही नुकताच सुरू केलाय, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय पोळी भाजीचे डबे वगैरे असं पण काही?
हो हो, देतोय ना. आता सध्या पोळी भाजीचे डबे पण देतोय. जिथे त्यांना हवं असेल ते इथे विचारायला येतात आणि मग त्यांना सांगितलं की शक्यतो इथूनच कलेक्ट करा की जेणेकरून आम्हाला सोयीचं पडेल आणि तुम्हाला पण म्हणजे हे नको व्हायला की कुठे द्यायचंय, काय द्यायचंय.
बर, सोयीचं पडेल. अच्छा,
कारण तसं आता थोडंसं मनुष्यबळ आमच्याकडे थोडं कमी आहे, पण त्यातल्या त्यात जसं होईल तसं मग आम्ही करतो आहे.
कमी आहे. हा, अच्छा.
घरनं करून आणते मी आणि इथे येऊन थालीपीठं बनवते.
बर,
फक्त बनवायची, तिथं सगळं तयार करत असते मी.
ओके. आणि हे कापडावर जे तुम्ही थापता त्याचं काय म्हणजे विशेष काही आहे का त्याच्यामध्ये?
विशेष म्हणजे मऊ व्हायला पाहिजे थालीपीठ, भराभरा व्हायला हवंय. तव्यावर आलं तर तव्यावर हात भाजतो एक थालीपीठ होईपर्यंत, तर तसं न होता हे भराभरा करता येतं मला.
हा, आणि प्लास्टिक वर करण्यापेक्षा कापडावर छान.
कापडावर केलेलं केव्हाही चांगलं.
वा वा.
हा, त्यामुळे कपडा पांढरा स्वच्छ रुमाल घेऊन पांढरा स्वच्छ कापड घेऊन त्याच्यात मी करत असे, ओलं करायचं आणि मग नंतर त्याच्यावर थालीपीठं थापायची.
आणि ते कच्च्या मालाचं नियोजन कसं, म्हणजे काही ठराविक ठिकाणीच घेता की कसं?
पेणवरनं आम्ही pohe घेतो आणि बाकीचा जो इथे कच्चा माल, बाकीचं जे काही आहे ते मार्केटमधनं आणतो.
एकदमच भरून ठेवता का?
नाही नाही नाही, एक 4 दिवसाचं, 8 दिवसाचं, जसं संपेल तसा आम्ही माल आणत असतो. थोडं थोडं आणतो आणि तेवढं वापरायचं, तेवढं ताजंच आणून हे करायचं आणि नंतर
क्या बात आहे. त्याचाही पदार्थाच्या चवीवर फरक पडतो.
फरक फरक पडतो खरंय.
कारण हे तुम्ही सगळं घेऊन येता म्हणलात घरून, याची पूर्वतयारी काय काय करता बरं काय
हो, घरनं आदल्या दिवशी रात्री करावी लागते, संध्याकाळच्या वेळी करायची, तर तो माझा मुलगा करतो. pohe भिजवायचे थोडेसे, मग त्याला मीठ लावायचं, त्याला पिठी साखर लावायची थोडीशी.
बर
हो, म्हणजे मग चविष्ट चांगले खायला मिळतात.
बरं बरं
मग दाणे, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं घालून फोडणीला टाकून ते माझं सकाळी 6:30 पर्यंत माझं सगळं तयार होत असतं ते.
बर. अरे वा, मग तुम्ही उठता किती वाजता सकाळी?
मी 4-4:30 ला उठते.
क्या बात आहे. मंडळी बघा, याच्यामध्ये कष्ट किती करावे लागतात,
कष्ट खूप आहेत, कष्ट खूप आहेत. आणि भाकरी संध्याकाळी भाकरी करायच्या, पोळ्या करायच्या, हे सगळं खूप आहे. कणिक भिजवणं, गहू आणणं, हे सगळं मला करावं लागतं.
सगळं करावे.
मी करते.
हा, ते पदार्थांच्या रेसिपीज तुमच्याच आहेत ना सगळ्या?
अगदी अगदी माझ्याच आहेत, माझ्याच आहेत. मी माझ्या अंदाजानच घेत असते सगळं.
बरं बरं बरं. आता कुठलाही व्यवसाय म्हटलं की त्याला जम बसायला थोडा वेळ लागतो. लोकांचा आपल्याला अंदाज येत नाही की किती लोक येतील किंवा काय, तर ते प्रमाण कसं ठरवताय तुम्ही?
नाही, आम्ही सध्या काय करतोय की पावभाजी जी आहे ती आम्ही एक अर्धा किलोच आणून ठेवतो.
बर,
त्याच्यात एक 5-6 डिश होतात.
अच्छा,
आणि पुलाव पण एक 4-5 प्लेट होईल एवढाच पुलाव घेऊन येतो. कारण कसं आहे, जास्त करून घ्यायचं आणि नंतर ते वाया घालवायचं ते आपल्या तत्वामध्ये बसत नाही, त्यामुळे तसं करतो.
हा बरोबर आहे, खरंय खरंय,
आणि पिठलं भाकरी पण आपण एक 4-5 लोकांना पुरेल अशीच आपण आत्ता सध्या घेऊन येतो.
बरं बरं. आणि एकदा pohe upama संपला सकाळच्या वेळी, तिथे परत आणता बनवून का?
नाही, वेळेवर अवलंबून आहे.
बर,
जर एक 8:30-9 पर्यंत जर संपलं तर मग लगेचच हे करून, कारण 11 नंतर 11:30 नंतर काही नाश्त्याची वेळ नसते, त्यामुळे 11 11:30 पर्यंत जर तसं हे झालं संपलं तर मग पुढं बनवत नाही.
नवीन करून आण. बरोबर आहे, हा परत बनवत नाही पुढे. रोज इथे पदार्थ घेऊन यायचे, इथे सर्व करायचे सर. आता हे जेव्हा तुम्ही बंद करता दुपारी, तर त्यावेळेला काय सिच्युएशन, म्हणजे तुम्ही हे कसं बाइंड करता?
नाही, दुपारी आम्ही सगळं क्लोज करून, रेग्युलर प्रमाणे क्लोज करून आम्ही जे पदार्थ समजा उरलेले तर नसतातच, पण समजा काही उरलं तर आम्ही ते सगळं घरी घेऊन जातो आणि संध्याकाळी आले की परत आपलं सकाळसारखीच सगळं परत लावायला सुरुवात करायची.
म्हणजे अगदी काही थोड्या जड वस्तू असतील त्या पण घेऊन जाव्या लागतात पूर्ण.
हो, सगळ्या जड वस्तू घरी घेऊन जातो.
जे काही आता लोकांनी आपण ज्या प्लेट सर्व करतो त्या प्लेट पण आपण सगळ्या घरी जाऊनच धुतो. इथं धुवायचं किंवा काही हे पण ठेवलेलंच नाही की जेणेकरून निसर्गाच्या इथं घाण घाण व्हायला नको.
काही घाण एकाच बादलीतल्या पाण्यातनं डिश धुवायच्या वगैरे, तर हा इथे काहीच प्रकार बघायला मिळत नाही.
नाही नाही नाही, भांड्याच्या साबणाने सगळी भांडी त्या प्लेट सगळ्या घासून नंतर निथळत ठेवते आणि मग सकाळी आम्ही घेऊन येतो परत इथं.
या बात आहे मंडळी, हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे. क्वालिटी मेंटेनन्स आहे, स्वच्छता आहे, ती वाखाणण्यासारखी आहे आणि त्याला अगदी पैकीच्या पैकी मार्क द्यायचे. नमस्कार, तुम्ही आता मस्त गरम गरम थालीपीठाचा आस्वाद घेताय, तर त्याबद्दल सांगा काही, कसं वाटतं?
नमस्कार. हो हो. उत्तम, एक अतिशय उत्तम टेस्ट आहे चवने. आणि डेली सकाळी आम्ही इथं नाश्त्याला सुद्धा येतो. नाश्ता सुद्धा खूप सुंदर असतो यांचा.
हो, अरे वा,
त्यानंतर संध्याकाळी पावभाजी, पिठलं भाकरी वगैरे. खूप छान, खूप छान टेस्ट आहे त्यांची.
बर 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 बर.
म्हणजे घरचं जेवण जसं असतं ना, सेम तसंच टेस्ट आहे.
तुम्ही काय करता म्हणजे?
आमचे पण बिझनेसच आहे फूड वगैरे.
अच्छा, बरं बरं बरं. तुमचं नाव सांगाल?
शिवम, शिवम महाजन.
शिवम. आणि तुमचे मित्र?
वैभव.
वैभव.
ते छान आहे, घरगुती चव आहे एकदम मस्त.
तुमच्या या रिव्ह्यू बद्दल खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
आणि तुम्हाला बिझनेस करता शुभेच्छा.
धन्यवाद.
येस, तुमच्या पण.
आता तुम्ही हा नुकताच चालू केलाय स्टॉल, तुम्हाला मला वाटतं पब्लिकचा रिस्पॉन्स पण चांगला आहे.
आहे आहे.
आम्ही पण बघितलं आल्यावरती की खूप चांगला रिस्पॉन्स आहे. तर तुमचे भविष्यातले काय प्लॅन आहेत म्हणजे?
लोणची करायची मला आवड खूप आहे.
बर,
खारकेचं लोणचं, त्याला गुलाबी लोणचं म्हणतात, तर मी छान असं करते.
रेसिपी सांगा ना थोडीशी.
थोडीशी रेसिपी म्हणजे त्याचा आलं लागतं, काळं मीठ लागतं, मीठ, साखर, खारकीची पावडर किंवा तुकडे छोटे छोटे करून त्याचं करायचंय.
पावडर, अच्छा, क्या बात आहे एकदम.
पण फार सुंदर लागतं ते लोणचं. मेथीचं लोणचं मी करणार आहे आणि ओल्या हळदीचं लोणचं, म्हणजे ते 12 महिने मिळू शकतं.
म्हणजे तुम्ही ते इथे विकायलाच ठेवणार थोडं
विकायलाच ठेवणार आहे. आलू पराठा सकाळच्या वेळी ठेवणार आहे स्टुडंटसाठी वगैरे असं.
आलू? अच्छा,
कैरीची डाळ करायची मला इच्छा आहे, पण ठेवायचं इथे
पण सीझनल होईल माहिती उन्हाळ्यामध्ये.
सीझनल तर तसं करायची इच्छा आहे मला की कैरीची डाळ केली तर ती आवडीनं खातील असं मला वाटतंय.
आणि मला वाटतं ती तशी सगळीकडे निदान ऍटलीस्ट ह्या एरियात तरी कुठे मिळत नाही जास्त, ती तुमच्याकडे मिळेल माहिती.
नाही नाही मिळत, नाही मिळत. हा.
जशा ऑर्डर येतील आपल्याला तसं आपण ते पुरवठा करू. हे आपलं नेक्स्ट टार्गेट आहे.
समजा आता तुम्हाला भविष्यात तू म्हणालास तसं तर जर एखादी ऑर्डर आली मोठी तर तुम्ही ती सर्व करणार का, म्हणजे कम्प्लीट करणार का?
हो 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 25 लोक, 50 लोक एवढी आपली आता सध्या तरी आपली कॅपॅसिटी आहे.
तशी काय तुमच्याकडे रिक्वायरमेंट म्हणजे कोणाची इन्क्वायरी आली का, असं देऊ शकता का वगैरे?
हा, आता आपल्याला 25ची एक परवाच्याच दिवशी आपण एक नांदेड सिटीमध्ये 25 लोकांची ऑर्डर दिलेली आहे.
नांदेड सिटी?
हो, नांदेड सिटीमध्ये.
अच्छा, म्हणजे एवढ्या लांब.
हो, केली.
म्हणजे बघा मंडळी की दोन टोक आहेत खरी, एक सिम्बायोसिसच्या इथे यांचा जरा स्टॉल आहे आणि नांदेड सिटी कुठच्या कुठे सगळ्यांना माहितीच आहे, तरी पण त्यांनी इथून तिकडे सर्वांना सर्व्हिस दिली. म्हणजे
आणि एवढं करून परत 6 वाजता, परत संध्याकाळी 6ला मी माझ्या स्टॉलवर हजर होतो.
त्यांचं जे स्टॉलचं नाव आहे यश, ते खऱ्या अर्थाने की सार्थकी लागल्यासारखं आहे. यश snacks.
Contact number.
माझा स्वतःचा मोबाईल नंबर आहे 99217 37239 आणि माझ्या सौंचा नंबर आहे 7666576219.
तुम्ही काही तुमच्या छोट्या मोठ्या ऑर्डर्स असतील आणि तुम्हाला या ठिकाणी भेट द्यायची असेल तर संपर्क साधा. यश स्नॅक्स सेंटरला भेट द्या. आम्ही जसे पदार्थ चाखले तसे तुम्ही पण चाखा आणि भरभरून प्रतिसाद द्या. यश snacks सेंटर या तुमच्या उपक्रमाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. तुमची अशीच भरभराट हो. तुमच्या ज्या काही मनातल्या इच्छा आहेत त्या सगळ्या या रूपाने पूर्ण होत अशी आम्ही विनीत खाद्ययात्रेच्या वतीने एक सदिच्छा व्यक्त करतोय आणि तुम्हाला शुभेच्छा देतोय.
धन्यवाद.
धन्यवाद. मला एक ताक द्या हो.
ताक का?
हा.
हा, देतो.
आता भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसह.
उन्हाळ्याचं मस्त छान ताक बघूया पिऊन.